कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कोळगावाला. बालपणी त्याने चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
मेंढ्या राखीती उन्हा तानात, मुक्या प्राण्यावर पार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्याने सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देती प्रसन्न होता. जय देव जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, निपुत्री केला मामा संतांना देती. कन्या रोग्याला औषधी होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावरी मामांची सत्ता, देती वचन पुऱ्या भक्ता. आत्मा पुरुषत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव.
घालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदी पूजन, भावे वाळीन मने नमा. तुम्ही व माता पिता तुम्ही व, तुम्ही व बंधू सखा तुम्ही व, तुम्ही व विद्यान तुम्ही व, तुम्ही व सर्व मम देव देव. घालीन वाचा मनसभा तुझ्यात नामा सुवावा, सर्वज्ञम सकल परस्मय नारायण हरी समर्पयामि. अजितं सत्यम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीराम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे.
आला का?
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
मला का माहिती आहे काम आहे. गडबडीत आलो आम्ही.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत आदिनाथ महाराज की जय. बोला बोला विठ्ठल देवाच्या नावानं, काशीलिंगाच्या नावानं, जनक राजाच्या नावानं, प्रभूबाईच्या नावानं, मेली माऊलीच्या नावानं, बागल गड्याच्या नावानं, भीमा कुत्र्याच्या नावानं, करत्या कुत्र्याच्या नावानं, मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्.
चांगभलं.
आख्या रूपी परमात्मा बाळूमामाला आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावानं बोला बोला बाळूमामाच्या नावानं
चांगभलं. चांगभलं. पाय पड. ये.